छाती बत्तीस उंची तेरा चौदा चौदा एक चौदा चौदा.
उंची प्लस एक इंच. आता बघा कटोरी जर साडेबाराची उंची असेल तर तेराची उंची करायची बरं का, अर्धा इंच एक्स्ट्रा, मग त्याच्यामध्ये एक इंच मिक्स कर, म्हणजे दीड इंच.
हो.
कटोरीचं ब्लाऊजची उंची कमी असते, प्रिन्स कटची उंची जास्त लागतं, तेव्हा जाऊन ब्लाऊज समोरून बसतो, नाहीतर उचलतंय वरी.
हम्म.
किती झाले? चौदा.
चौदा.
शोल्डर गळा रुंदी अडीच.
अडीच.
शोल्डर आता बघा शोल्डर याला साडेतीन कंपल्सरी ठेवायचं आहे.
साडेतीन. हम्म.
गळा उंची साडेपाच, स्किल दे मला.
साडेपाच.
मोंढा सहा.
सहा.
आता इथं मोंढा वाढला, हे चाळीसपर्यंत सहा इंच.
हम्म. हम्म.
चाळीसच्या पुढे गेले की सव्वा सहा, साडेसहा, आम्हाला साडेसहा किंवा सव्वा सहा बस.
चाळीसच्या पुढे गेल्यावर.
हां, प्रिन्स कटला बस होतो एवढा.
हम्म.
हे तर सगळ्यांना समजायला मोंढा हे ते टाकणं.
चाळीसच्या पुढे गेल्यावर अ, सव्वा सहा किंवा साडेसहा.
हम्म.
हां
मोंढा का?
हो.
हम्म.
आता छाती किती आहे? आठ. चौथा भाग बत्तीसचा आठ प्लस दोन इंच.
दोन. दहा.
आता याच्यात दीड बिड टाकू शकता, काय नाही, पण एक्स्ट्रा ठेवलेलं चांगलं.
हम्म.
दहा झाले टोटल.
हम्म.
मोंढा खोली कंपल्सरी आपलं एक, समोरचं आणि पाठीमागचं दीड.
हम्म.
ह्याच्यात काय कमी जास्त होत नाही हं, फक्त लहानांना होतो अर्धा अर्धा, बाकी सगळ्यांना सेमच. आता किती झालं पूर्ण? दहा. इथं कमरा साईडला पण दहाच घ्यायचं. आपण फिटिंगच्या वेळेसच कंबरचा विचार करायचा, तोपर्यंत काहीच नाही. हे समजलं का?
हम्म.
गळ्याचा आकार कसा द्यायचा आहे? एक इंच इथं वरती आणि एक इंच आडवा आणि एक इंच उभा करून याला आकार द्यायचा. हाताने द्यायचा आणि कुणीकडे बी जाते, पसरतोय ब्लाऊज. हे झालं. वन टक्सचं कसं होतं इथं बरं? आडवा टक्स साडेतीन इंच होता ना, ह्याला पण
हम्म.
हम्म.
साडेतीनच आहे. हे कुठपर्यंत आहे?
हम्म.
साडेतीन, छत्तीसपर्यंत.
हम्म.
अडोतीसच्या पुढे चार येतो. उभा पण इथं साडेतीन आहे. ह्याची उंची कमी आहे म्हणून उभा, आता उंचीवर अवलंबून हे टक्स, उभा टक्स. हा, आता एखाद्याची छाती बत्तीसचीच राहते आहे, पण उंची इथं चौदा आणि पंधरा आणि सोळा असते, त्याला मग उंची इथं चार साडेचार इंच करायचं.
हां, खाली लांब. हां. हम्म. खाली लांबल्यावर तिथं पण लांबच.
वरचा टक्स जी असतो उंचीचा टक्स, प्रिन्स कटचा उंचीचा टक्स, हे स्टॉप करा, चालू करा.
साडेतीन.
हे किती झालं?
साडेतीन.
साडेतीन. आणि हे किती झालं?
साडेतीन.
हम्म.
साडेतीन. सेम आहे का तसंच त्या ब्लाऊजसारखं?
हम्म.
वन वन टक्सला इथं आपण अर्धा अर्धा घेत होतो, फक्त त्याला धरून डास देत होतो.
हा. हा.
आता ह्याला कट करायचा आहे, इकडं एक इंच आणि ह्या साईडला एक इंच, म्हणजे टोटल किती आहे? दोन इंच.
हम्म.
हे झाला टक्स तयार.
हम्म.
हां, आता ह्या बाजूला बघा अर्धा इंचावर मार्क करायचा. एक हे पद्धत आहे, एक अशी एक डायरेक्टच इथं गोल आकार द्यायचा आणि इथून मधून थोडासा घेऊन गोल याला कट करायचा.
हम्म. हम्म.
पण आता हे तुम्हाला दुसरी पण सांगते.
हम्म.
इथं अर्धा इंच घेतला, ह्याच्यानंतर ह्याचा मध्य करायचा साडेतीनचा किती होतंय, इथं होतंय,
पावणे दोन.
भरमधात होतंय ना,
हम्म.
हम्म.
तर इथं आणायचं याला. ह्या दोन्हीचा मध्य किती होतंय, इथं येतंय. तर आकार बघा कसं द्यायचा, हे असा. हे पण एक सोपी पद्धत आहे.
गोल.
हम्म.
आता ह्याला डायरेक्टच यायचं तर मोठ्यामध्ये जायचं बरोबर मधोमध.
हम्म.
वन टक्सला फोर टक्सला मी इथं जाऊ देत नव्हते, साईडनं घ्या म्हणत होते, बरोबर आहे का? याला मधोमध वरती जायचं नाही, फक्त खालच्या साईडलाच.
हम्म.
हे असं. हे जर नाही घेतलं तुम्ही डायरेक्टली जर हे कट केलं तरीही येतंय ह्याला असा आकार देऊन.
हम्म. हम्म.
पण हे जर घेतलं तर थोडंसं इथं फिटिंगमध्ये बसते, छातीमध्ये प्रॉब्लेम येत ना, व्यवस्थित बसते.
बरं जास्त करून असं उभंच घेतात का नाही चला.
हो का? हां, उभंच घेते तर पण हे घ्यायचं.
हम्म.
हे घेतलं का आता मी नवीन ट्रिक म्हणजे शिव शिव जास्त हे वापरल्यामुळं मला माहीत झालं की हे जर एवढा अर्धा इंच बाहेर घेतला ना तर इथे एकदम व्यवस्थित बसते. हे पुढे समोर राहतो, हे इकडं दबतंय,
हम्म.
उचलत नाही जास्त.
हम्म.
हे असा आकार गोल, समजलं?
हम्म.
करू कट.
इथलं हे किती, इथून एक घेतला का हे पुढच्या मला मग आणि हे अर्धा.
ह्या हे एक आणि हे दीड आहे ना, कंपल्सरी जे आहे तेच आहे.
ते हा जे आहे ते.
शुभांगी ते उचल. समजलं का सगळ्यांना?
हम्म.
सगळं वन टक सारखंच आहे का?
हम्म.
फक्त फरक का आला, हे आला आणि हे जास्तीत जास्त अर्धा अर्धा इंच वाढलं आणि हे आकार आला एवढाच.
मध्ये.
आता पाठीमागचं बॅक साईड काढून घ्यायची. हे झालं बॅक साईड. आता ह्याचा मोंडा खोली कट करून घ्यायचा. प्रत्येकाचा मोंडा खोली काढायचा इथला ह्याचा, फक्त गोपी बाह्याला बाहीचा काढायचा नाही, नाही काढला तर छान येतात चुनी. आता हे टक्स काढून टाकायचं आपल्याला. आणि हे पण हे असं
वेगळं प्रिन्स कट.
थोडंसं अजून एक पेपर द्या, एकच द्या, कोरा नाही का पांढरा?
हम्म. हो का?
हाय हाय त्यातून पांढरा काढा. आता हे वाढवायचं बघा. हे झाला गळ्याची बाजू, समजलं का?
हम्म.
आणि हे कमरेची साईड झाले, लक्षात ठेवायचे हा, नाहीतर वाढवून ठेवचाल इकडं. हे आहे तसं आखून घ्यायचं आता. हे आखलं का आहे तसं?
हम्म.
ते आता इथं अर्धा इंच वाढवायचं, इथून अर्धा अर्धा, फक्त अर्धा चांगला, जास्त काहीच नाही. मोंढा आणि कटोरी अर्धा इंचाने प्रिन्स कटला वाढवणे.
ते फिटिंगमध्ये जाते का?
मार्जिंग आहे, मार्जिंग.
हम्म.
ह्याला कटोरीसारखा काहीच कुटाणा नाही. हे बघा असं. आता इथं खाली पण अर्धा इंच घ्यायचं, वाढलं लगेच हे मोंढा ठेवायचा एकदा बरोबर काटाकाटीकडं साईडला, आणि आहे तसं आखून घ्यायचं याला पण. समजायला का सर्वांनाच?
हम्म.
का उगं हं हं म्हणायला? आता हे काढलं का हे पण अर्धा अर्धा इंचच वाढवायचं, इथून तिथून अर्धा इंच. इथं आला, इथून खाली अर्धा इंच आणखी इकडं.
हम्म. वाढवल्यावर छान दिसलं.
खाली काय करायचं माहिती आहे का आपल्याला? इथं पण पट्टी लावायची आहे, त्याच्यामुळे अर्धा इंच वाढवायचं आहे.
हम्म. पट्टी.
इथं ह्याला लावलो होतो का जशी आपण पट्टी
वन टक्सला.
हां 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 हां
वन टक्सला, तसंच सेम ह्याला पण खाली पट्ट्या लावायच्या. ह्याला क्रॉस पट्टी लावत नाही तर जर शिवायचं असेल क्रॉस पट्टी लावून तर त्याचा उपयोगच होत नाही, तरी शिवा.
हां.
ह्याच्यातच माप सुरुवातला जे ओरिजिनल माप टाकलता का त्याच मापाला.
क्रॉस पट्टी पण लावायला.
बघा हे पुढचा गळ्याचा भाग आहे, हे मोंडा आहे, लक्षात ठेवा.
हम्म. हम्म.
मॅडम, तुम्ही ते पॅटर्न कट केला हो का?
कुठं आहे?
ते मी सांगितलेले.
हम्म.
म्हणजे मला एक प्रिन्स कटचं पाहिजे होतं माझ्या मापाचं.
कट करून ठेवले की मी काय सांगते, आज प्या ह्याच्यात घातले होते मी. हे झालं. आता हे जास्त दिसायले का? इथं दुमडतंय, क्रॉसमध्ये जाते ना हे, हे असं असं फिरवत ते बरोबर इथे येऊन बसते. सेम कसं कटोरीसारखं आपल्या. हे वाढवलेले, हे वाढवलेले. आता ह्याचं काम नाही.
ते राहू द्या मॅडम तसंच.
हे बॅक साईड झालं हे. आणि आता ह्याच्यामध्ये म्हणजे कटोरीच्या ह्याच्यामध्ये किती निघते तर पार्ट पाच, क्रॉसपट्टी ह्याच्यात क्रॉसपट्टी कमी. हे बाही जर काढली तर इथे किती झाले? चार. समजलं का? प्रिन्स कट सोपा आहे ना? सगळ्यांना समजलं ताई तुम्हाला?
भाई दाखवा एक वेळेस.
दाखवायचंच का?
पेपर देऊ का?
आता मोंडा खोली ह्याच्यावर बघावं लागेल.
तसं मोजायचं का?
किती आहे? सात आहे. अर्धा इंच प्लस साडेसात. हे बंद बाजू आपल्याकडं. पेपर घ्या तुमचा मागे. सात प्लस अर्धा इंच साडेसात.
साडेसात.
उंची किती आहे तर पाच. आता उंची साध्या ब्लाऊजला किती ॲड करायचं माझ्या लक्षात आहे का भाईचं?
हम्म. दीड इंच.
दीड इंच आणि अस्तरला एक इंच.
हम्म.
साधा आहे समजा. आता इथे किती घेतलं? साडेसहा. इथून वरती साडेसहा. याला काय करून घ्यायचं आता? बॉक्स तयार करायचा याचा पूर्ण.